बीड तब्बल चोवीस तासांच्या अथक प्रयत्नानंतर मृतदेह शोधण्यास अग्निशमन दलाला यश गेवराई तालुक्यातील सावळेश्वर येथील गोदावरी नदीपात्रात बुडून वाळू उपसा करणाऱ्या मजुराचा मृत्यू झाला आहे नबी हबीब शेख वयवर्ष पंचवीस राहणे ताडहातगाव तालुका अंबळ जिल्हा जालना असे नदीपात्रात बुडून मृत्यू झालेल्या मजुराचे नाव असून नबी शेख हे सावळेश्वर येथील वाळू उपसा करण्यासाठी केनीवर मजूर म्हणून आलेला होता दरम्यान बुधवारी रात्री दरम्यान शेख पाण्यामध्ये बुडाला होता रात्री मृतदेहाचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही त्यामुळे शोध कार्यासाठी बीड गेवराई जालना येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले होते अग्निशमन दलाकडून अथक प्रयत्न करत तब्बल चोवीस तासांनंतर मृत देह शोध कार्यात अग्निशमन दलाला यश आले आहे घटनास्थळी तालुका प्रशासन ठाण मानून होते तर अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी भेट देखील दिली होती